काय नको पडू देऊ, तू समोर आलास ना.
तिथून खदानी खांदू नका, तिथं कोणी अतिक्रमण करू नका, कोणी जाऊ नका. त्यामुळं काय अगोदर सहजीवीच राहणारा तो पक्षी ना, शेतकरी आणि तो सहजीवी म्हणजे सहजीवन जगणार आहे.
हं.
परंतु हे कायदे केल्यामुळं लोकांना वाटलं आता जमिनी जाते आणि जंगलं जाते, आणि त्यांनी अनट्रेंड माणसांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे की हा माळढोकाचा फायदा काय, तोटा काय, कायदा काय, हे काहीही सांगितलं नाही. आणि ते न सांगितल्यामुळं लोकं चिडले आणि मग आपलं फार मोठं नुकसान होईल. मग मी ते माळढोक आणायचा बंद करतो म्हणून ह्या अज्ञानी पोटाऱ्याने पर्यावरणाचं, आमदाराचं, खासदाराचं कुठेही नातं नाही. पर्यावरण यांना समजत नाही, त्यांचा विषय पण नाही. आणि मग अशी जर माणसं तिथं कायदा करायचा, ज्याला विषय समजत नाही तर अशी माणसं कायदा करायला बसली आणि हा कायद्याचा परिणाम झाला म्हणून माळढोक नष्ट झाला. माळढोक स्वतःहून नष्ट, निसर्गाने रचना जी केलेली आहे त्यांनी पिल्लं किती द्यावेत, का द्यावेत. आता डुकरीला पिल्लं जास्त, कोंबड्याला पिल्लं जास्त का, त्याच्यावर इतर प्राणी जगतात म्हणून त्यांची जास्त संख्या आहे. पण माळढोक तसा संस सक्षम, तो कुत्र्या ह्याच्यावर सुद्धा हल्ला करा, चुकून खाल्लं तरी ते पिल्लू खायचं, म्हणजे अशी जी परिस्थिती होती. तर हे कायदा करून आणि ज्यांना राजकीय मंडळी जे आहेत तर त्यांना पर्यावरणाचं भान नाही, ज्ञान नाही, काय नाही, अशा मंडळीच्या ह्यामुळे माळढोक गेला. आणि म्हणून आम्ही मागणी केली होती, जसं तुम्हाला शिक्षणाचा शिक्षणा शिक्षक आमदार लागतो तसं पर्यावरण तज्ञ एक आमदार घ्या, मग ते संशोधन निदान हे काहीतरी मांडेल, अशी आमची मागणी होती त्यावेळेस.
पण ते आता म्हणतात अं, माळढोक आला तुमचा विकासच थांबून बुवा, जमिनी काहीच नाही, काय नाही.
हां,
मग माळढोक असल्यावर तर शेती, शेतकऱ्यांचं कल्याण होईल का व- विकास होईल का थांबन?
कल्याण होईना.
माळढोक असल्यावर नंतर शेतकऱ्याचा काल पाहिला होताच ना तो,
पहिली आता शेती होतीच ना.
हम्म.
हा.
तेव्हा विहिरी पाडल्याच ना लोकांनी,
सीन
हम्म.
आणि आवाज झालाच ना.
सेन्सिटिव्ह झाले तिथले.
आवाज झालाच ना, फटाके एवढेच होते, लग्नाला तोफा,
हा, आवाज झाला, विहीर कशी पडली?
हम्म.
तर त्या पूर्वी उंच जाणाऱ्या तोफा, तर काय नाही माळढोकला फरक पडला. ह्यांच्या कायद्याने वाटलं झालं, काही नाही फरक पडला माळढोकला.
काय फरक पडत नाही.
ह्यांना जमिनी बळकावायच्या होत्या, ह्यासाठी काय केले?
हा, आणि मग भीतीपोटी जमिनी खरेदी केल्या, काय किरकोळ लोकांना वाटलं आपलं विकून मोकळं हो.
हा, असं म्हणा तुम्ही असं.